राम राम मित्रांनो, dipak khiradkar चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आज लेबर नव्हता, आपण मग गाडी लावून घेतली ती सावलीमध्ये. आपल्याला जायचं होतं मित्राकडे, इथे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्राकडे गेलो होतो, मित्र जायला होता कांदे कापायला. हे बघू शकता मित्रांनो कामाला, आणि तिथं कसं कांदे कापून राहिला मित्रांनो, रफ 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 एकदम फास्टमध्ये बघू शकता मित्रांनो. नाद नाही करा त्याचं कामामध्ये, हा लय बाहेर काम करतो तो, कसं फास्टमध्ये कापू राहिला बघितलं ना, हा विषय हार्ड शेतकरी. तर मित्रांनो मी आलो होतो मित्राकडे, मग आमच्या माझ्या मग तिकडे थांबलो होतो मी कवर. त्याचं चालू होतं कांदे कापायचं. हे बघा मित्रांनो, सात गमेले कापले त्यानं, डायरेक्ट उचलले दोन, डायरेक्ट चालू डायरेक्ट पोळीगड टाकण्यासाठी. जे बघू शकता मित्रांनो, त्या बघा टाकले त्यानं आणि तिकडून आला होता मित्रांनो. मी व्हिडिओ फास्टमध्ये करून घेतला थोडा, बघू शकता कसं वाटतं व्हिडिओ फास्टमध्ये केल्यानंतर, एकदम फास्ट काम केल्यासारखं हे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर त्यांना परत अजून गमेला आणून टाकून दिला इकडं पोळीवर, बघू शकता कसे मित्र पित होता मित्रांनो. पाणी आहे, पाणी खूप ऊन आहे म्हणून त्याच्यामुळं मग पाणी पित होता. ताण खूप लागते मित्रांनो उन्हाच्या ह्याच्यानं. परत दोन गमेले उचलून चालला होता मित्रांनो परत कांदे टाकण्यासाठी. हे बघू शकता मित्रांनो कसे उचलले डायरेक्ट गमेले त्यानं, हे बघा टाकले त्यानं डायरेक्ट. त्यानंतर मी पण मी पण बसून घेतलं होतं मित्रांनो, खूपच ऊन लागत होतं. हे बघा शकता मित्रांनो, उपरला डायरेक्ट डोक्याला बांधून घेतलं होतं मी. आणि या बघू शकता का मित्राचं काय हळूहळू कापत होता मित्रांनो कांदे, बघू शकता. आणि त्याचं चालू होतं कांदे कापायचं काम, मी बसलो होतो दर्शक, तो म्हणे मला पण यायचं म्हणे तिकडं, त्याला काही दर्शक कापायचे होते कांदे, बघू शकता. तर पहा मित्रांनो परत अजून कापायचं चालूच होते त्याच्यावाले. आणि त्याच्यानंतर गमीला जसे स्टाईल मारता मारता गेले त्याच्यातून कांदे पडून मित्रांनो, आणि परत तेव्हा डबल पडायला आले ते मित्रांनो, पण तरी त्यानं उचलून नेले. आणि बघू शकता इकडं डबल मग कापायचं कामच चालू होतं त्याचं. हे बघा स्टाईल कशी पदार आहे का ते आपण मित्रांनो. तर मित्रांनो त्याच्या घराकडे आलो होतो, हे बघू शकता मित्रांनो, त्यानं चारा टाकला त्याच्या ढोरांना, हे बघू शकता गाय वगैरे बैल वगैरे. आणि मी इकडं तुम्हाला दाखवत होतो मित्रांनो आपल्या तिकडे घरटे म्हणून, तर बघू शकता. त्याचा आवाज सर मित्रांनो मी घेतलं होतं बसून मस्त बाजेवर सावलीत मित्रांनो. त्याचं जेवण वगैरे झालं होतं आणि आम्ही निघालो होतो. आम्ही ते इकडं एक बंगला आहे मित्रांनो फौजीचा, त्या बंगल्यामध्ये गार हवा असते म्हणून तिथं आम्ही निघालो होतो तिकडं. आणि बघू शकता मित्रांनो, तर आम्ही चाललो होतो. तर बघू शकता मित्रांनो आम्ही मस्त सावलीत येऊन निवांत बसलो होतो. हा इकडे मस्त गार हवा असते मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर मी आलो होतो मित्रांनो घरी, कारण आमचे डालो टँकर, कारण पाणी ओतण्यासाठी एरियामध्ये. हे बघू शकता मित्रांनो, माझा मित्र बसला होता रिक्षामध्ये गेम खेळत मोबाईलमध्ये फ्री फायर. तर त्या मित्रांनो त्या संग पण खेळायचा मित्रांनो तो फायर I D मित्रांनो. त्यानंतर आलो होतो मित्रांनो आमच्या इकडे एक लीडर बाबा आहे म्हणून नाही, त्याच्याले पाईपलाईन फुटली मित्रांनो, नांगरता नांगरता ते बघू शकता मित्रांनो. माझा मित्र खंदत होता, एकदम वरच्या वरच पाईपलाईन आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. आपला मित्र मस्त खंदित होता टिकावणं आणि पाईपलाईन लागतच नव्हती, सापडत नव्हती. आम्ही चुकीच्या ठिकाणी खणत होतो मित्रांनो. नंतर मग सापडली होती, पण आता काय पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत राहिलो मी पुढं पुढं. तर बघू शकता मित्रांनो डायरेक्ट तोडूनच टाकले आळमधून डायरेक्ट नांगरावाल्यांना डायरेक्ट बघू शकता. तर पहा मित्रांनो, चला आता तुम्हाला दाखवतो. ते बाबा म्हणे लगेच पाणी नाही म्हणून मग आम्ही तिला ते एक साईडनं त्यांच्या ते नळ आहे त्यांच्या तिकडून जोडून घेतला मग दर्शक, आणि तिथून जोडून दिलं पाणी. मग मित्रांनो बघू शकता ही नळी घेतली, तिथून जोडून देत होतो आम्ही. आणि त्यानंतरून.